नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
पिंपळगाव बसवंत येथील शिवाजीनगर परिसरातील संत जनार्दन स्वामी मंदिरात तुळशी विवाह समारंभ अत्यंत भक्तिभावाने आणि आनंदमय वातावरणात पार पडला. सकाळपासून मंदिर परिसरात भक्तांची मोठी गर्दी झाली होती. मंगल कलश, फुलांच्या तोरणांनी आणि रंगीबेरंगी दिव्यांनी सजवलेल्या मंदिरात पारंपरिक वाद्यांच्या निनादात तुळशी विवाह हा वैभवशाली उत्सव साजरा करण्यात आला. संध्याकाळी विधिवत पूजन, तुळशी आणि श्रीविष्णू यांचा विवाह सोहळा, मंगलाष्टक पठण आणि आरतीसह कार्यक्रम पार पडला. स्थानिक महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी होत तुळशी विवाहाच्या गाण्यांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय केले. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हिंदू धर्मातील तुळशी विवाह हा कार्तिक महिन्यातील एक अत्यंत पवित्र आणि मंगलदायी समारंभ मानला जातो. या दिवशी तुळशी, माता लक्ष्मीचे रूप, हिचा विवाह शाळीग्राम म्हणजे भगवान विष्णू यांच्याशी लावला जातो. पौराणिक कथेनुसार असुराज जालंधराची पत्नी वृंदा ही विष्णूची भक्त होती. विष्णूंनी तिच्या पतिव्रतेचा भंग करून जालंधराचा वध केला. त्या दुःखातून वृंदेने विष्णूला शाप दिला की तू दगड होशील. त्यामुळे विष्णूने शाळीग्राम रूप धारण केले. वृंदेचे रूप तुळशीच्या वनस्पतीत परिवर्तित झाले. या घटनेच्या स्मरणार्थ दरवर्षी तुळशी विवाह केला जातो. तुळशी विवाहानंतर लग्नाचे मुहूर्त सुरू होतात असेही मानले जाते. त्यामुळे महाराष्ट्रासह भारतभर या दिवशी पारंपरिक लग्न सोहळ्यांचे आरंभ होतात. पिंपळगाव बसवंत येथील शिवाजीनगर परिसरात दरवर्षाप्रमाणे यावर्षीही हा समारंभ भव्यतेने पार पडल्याने भाविकांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. तुळशी विवाह या धार्मिक उत्सवाने श्रद्धा, संस्कृती आणि भक्तिभावाचा सुंदर संगम साधला. सचिन पगारे, प्रतिनिधी, पिंपळगाव.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टीव्ही फिफ्टी वन न्यूज. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.